दोडामार्ग येथून मोर्लेकडे प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या सावंतवाडी डेपोच्या एसटी बसला कोनाळ येथे भीषण अपघात झाला. समोरून भरधाव वेगाने एसटी बसच्या दिशेने येणाऱ्या टेम्पोला बाजू देत असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या आंबाच्या झाडाच्या फांद्याला एसटी बस वाहकाच्या बाजूने घासून जाता हा अपघात झाला. या अपघातात एसटी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हा अपघात आज बुधवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास झाला. सुदैवाने मोठा अनर्थ टळला. आज बुधवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास दोडामार्ग एसटी बस स्थानकातून प्रवाशांना घेऊन ही बस मोर्लेकडे दोडामार्ग तिलारी मार्गे निघाली होती. या बसमध्ये वाहन चालक, वाहक सह एकूण नऊ प्रवासी होते. कोनाळ या दरम्यान ही बस पोहोचली असता अचानक समोरून भरधाव वेगाने एक टेम्पो एसटी बसच्या दिशेने येत असल्याचे त्याला बाजू देण्याचा एसटी बस चालकाने प्रयत्न करत असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या आंब्याच्या झाडाला फांद्याला ही बस घासून अपघात झाला. सुदैवाने या बसमधील सर्व प्रवासी सुरक्षित बचावले, मात्र एसटी बसचे मोठे नुकसान झाले. रस्त्याच्या कडेला असलेली मोठमोठी झाडे, त्यातच सध्या वीजघर ते दोडामार्ग अशी जिओची केबल लाईन टाकण्यासाठी रस्त्याच्या कडेला अगदी गटाराला लागून केबल टाकण्यासाठी चर खोदला जात आहे. त्यामुळे या मार्गावरून येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांना मोठा अडथळा होत आहे. केबल टाकल्यानंतर व्यवस्थितरित्या माती लेव्हल न करताच तशीच वरच्यावर टाकली जात असल्याने हा मार्ग अपघातास आमंत्रण देणारा ठरत असताना आजचा हा अपघात झाला. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हा अपघात झाल्याने प्रवाशी, वाहनधारक, नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
चिटकून आल्यानंतर समोरून गाडी आली स्पीडमध्ये आणि मी साईडला घेतल्यानंतर घासली, आंब्याला घासून ते डॅमेज झाली गाडी. समोरून गाडी आल्यानंतर साईड पट्टी कमी असल्यामुळे त्या झाडाला आपटली. स्पीडमध्ये आला टेम्पोवाला.